वगैरे आले असतील ना?
मतदान मागायला दररोज यायलेत की. अंधार पडला तरी यायलेत, हात जोडायलेत, म्हणायलेत द्या मतदान म्हणून.
अंधार पडला तरी अंधार पडला तरी
हा? अंधार पड्यावर आले तर म्हणायलेत ओळखा आम्हाला. मी म्हणलं तुम्ही उजेडात या ना, ओळखतो. आ? तर अंधारातच यायलेत.
हम तुम्हाको देखते.
विकास केलाय का तुमच्या गल्लीत?
विकास काहीच नाही झाला.
काहीच नाही झालं?
काहीच नाही.
मग नगरसेवक येत असतील ना भेटी गाठी करायला?
कोणी कोण नाही आला.
आलं नाही?
नाही, कोणी येत नाही.
काय काय प्रश्न आहेत तुमच्या गल्लीत? नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नागरिकांच्या काय काय समस्या आहेत आपण थेट जनतेमध्ये जाऊन, प्रभागामध्ये जाऊन आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपण आज आहोत प्रभाग क्रमांक 12 मध्ये सिराज कॉलनीमध्ये. नागरिकांच्या काय समस्या आहेत आपण थेट जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकतो इकडल्या साईडला महिला कचरा घेऊन जाताना पाहायला मिळते. काय काय समस्या आहेत? कचरा गाडी येत नाही का तुमच्याकडे? असा कचरा घेऊन फिरतोय?
कचरे की बहुत परेशानी है हमारे इधर, नालियाँ की है, सड़कों की, रास्ते की. इधर कोई आके देखते भी नहीं क्या हो रहा क्या नहीं. परेशानी बोलो.
क्या क्या परेशानी है?
कचरे की परेशानी है, नालियाँ नहीं है.
नगर सेवक आते नहीं क्या इधर?
नहीं, कभी नगर
नहीं आते, नहीं आते.
कभी नहीं आते?
नहीं आते.
मतदान मांगने को आएंगे?
मतदान के टाइम को आते, ऐसा नहीं आते. हमारे सड़क की मंजूरी हुई तो हमारे सड़क बना के नहीं दी. 3 बार मंजूरी, 3 बार भी किधर है पैसे?
बरं, आपल्यासोबत आणखी काय महिला आहेत, काय काय समस्या आहे तिकडे?
आमच्या इकडं सिराज कॉलनीमध्ये आमच्या इकडं सुविधा कोणतीच नाही. हे रोड असे नळ आधी रोड केलते तर नळ नसल्यामुळं ते नुसती नळाची पाईपलाईन करून ठेवली, टाकीचा पत्ता नाही, काय नाही. आणि हे कचरा इथं आणून आम्ही टाकतो, ते आम्हाला त्रास यायचा पुन्हा सगळा. आणि 2 वर्ष झालं ते घर नंबर वगैरे आणून ते स्वच्छता फक्त लावल्यात पाट्या आणि म्हणले तुम्हाला ते बकेटी वगैरे देतो आणून कचरा ठेवण्यासाठी. अजून कोणी आलं नाही, काहीच नाही.
मतदान मागायला आले असतील ना?
मतदान मागायला दररोज यायलेत की. अंधार पडला तरी यायलेत, हात जोडायलेत, म्हणायलेत द्या मतदान म्हणून.
अंधार पडला तरी अंधार पडला तरी
हा? अंधार पड्यावर आले तर म्हणायलेत ओळखा आम्हाला. मी म्हणलं तुम्ही उजेडात या ना, ओळखतो. आ? तर अंधारातच यायलेत.
हम तुम्हाको देखते मगर तुम हमाको देखो. मैं बोली साल को हमको रोड तकलीफ हो रही, अब बारिश आई तो बहुत तकलीफ जाती, चिकड़ से रोडों से आना नहीं आता, कुछ नहीं आता. पहले शुरू हमको रोड़ा करके दो यहाँ रास्ते को, रास्ता बहुत खराब है और नल भी नहीं है यहाँ पे. अब नल को खाली खड्डे करे,
खड्डे करके रख दिया, नाला नाला नहीं, कुछ नहीं. सड़क अच्छी सड़क का खराब करके चले गए, कुछ भी नहीं करे इधर का.
पानी आना हमको.
हाँ, नालों का पानी.
हर फोटो उतारे, हर चले गए.
बहुत तरह से.
बोर का पानी पीने से हमको बीमारियां हो रहे, मुतखड़ा हो रहा है. डॉक्टर बोल रहा है नल का पानी पियो. हमको नल का पानी नहीं ना, हम कहाँ से पियो नल का पानी? फिल्टर का पानी लाने को हमको तकलीफ जाती रोड पे से उधर से लाने को, मगर वैसे लाते बकेटा वो बाटला और पीते. नलों को पानी नहीं आता हमको, नला भी नहीं ना हमको. नला हर रोड़ा ये करके दो, हर लाइट को बड़ा डिपो डाल के दो.
आणि मेन म्हणजे कसं आहे की आम्हाला हे जे रस्ता आहे का, हे पटरीचा रस्ता असल्यामुळं आम्हाला हे लेकरायचा प्रॉब्लेम यायला. लेकरं आमचे मोटरसायकल आमच्याकडे असताना आम्हाला पायानं जावं लागतंय, तिथून राशन पाणी उचलून आणावं लागतंय गड्यासारखं मजबुरीनं.
हा, मग आम्हाला इथं थोडा तरी कमीत कमी ऑटो तरी मोटरसायकल जायचा पुरता तेवढा तरी रस्ता आम्हाला द्यावा. ही मेन गोष्ट आमच्या गल्लीतली ही समस्या आहे.
तर अनेक समस्या पाहायला मिळतात तिकडं.
डिलीवरी का पेशेंट भी आया तो हमको उधर से जाना पड़ता लेके, बहुत परेशानी जाती भैया.
ऑटो आता इधर.
ऑटो आता नहीं. अब सादे में चल जाएंगे, पेशेंट कैसा लेके जाएंगे? इतनी प्रॉब्लम हमारी सॉल्व कर.
नगर सेवकों को बोले नहीं कि तुमने प्रॉब्लम तुम्हारी?
बोले ना जी, हाव बोलते सब आते जब हाव बोल रहे, साल को ये बोलते आए जब हाव बोलते हाव बोलते, और चुन के आने के बाद में सब जिसके उसके घरों को लीडर बन के बैठ जाते, हमारा कोई सुनता नहीं.
गेले
और क्या क्या तकलीफ है यहाँ पे?
तकलीफ है हमको, दिख रही चुंगी ना.
क्या है?
तकलीफ तो बहुत है हमारे को यहाँ वार्ड क्रमांक 12 में. ये इतना गंदगी है कि पूरा कचरा उठ के पूरा हमारे मस्जिद के नजदीक चल जाता. मैंने प्रभाग क्रमांक 12 के नगर सेवक को भी बोल के देखे, कोई नहीं करा, तो आसिम कुरैशी ने खुद के पैसे दे के कचरा का पकलन रहता ना, उससे वो देके.
नगर सेवक कुछ नहीं करते?
नहीं, यहाँ कुछ भी काम नहीं है.
खाली मतदान मांगने को आते?
खाली मतदान मांगने को.
ये बारी आए तो क्या करेंगे?
ये बारी का है तो पुराने नगर सेवक को लाने का नहीं, नए नगर सेवक को देंगे आप चांस.
ठीक. आपल्यासोबत आणखी इकडे काही नागरिक आहेत. आपण पाहू शकता पूर्ण घाणीचं साम्राज्य या कॉलनीमध्ये झालेलं पाहायला मिळते. अनेक समस्या जाणवत आहेत, नागरिक आक्रमक देखील झालेले पाहायला मिळत आहेत. काय काय समस्या आहेत आणखी? नगरसेवक लक्ष देत नाहीत का या समस्येकडे?
नगरसेवक कसं आहे, आता आमचे सगळे वार्ड क्रमामध्ये ते कसे 30 वर्षापासून आम्ही वस्ती आहे इथं, 30 वर्षापासून आम्ही इथं राहतो.
समस्या सुटल्यात नाही का तुमच्या?
नाही, समस्या अजून नाही सुटलेल्या, कारण जसं हे इकडे दिसते सगळी घाण दिसते आणि रोडचे काम, रोडचं फक्त आपण हे करून ठेवलेलं आहे, त्यांनी ते काय मॅप वगैरे काढून ठेवलेला आहे, नाल्या वगैरे काही नाही झालेल्या आहे. आणि दुसरा एक लाईटचा मुद्दा आहे जे
लाईट किती दिवस लाईट?
बघा, एकदा जर गेली ना लाईट तर 4-5 दिवस येत नाही. आम्हाला खूप म्हणजे त्या MSEB मध्ये जाऊन खूप जाऊन बसावं लागते पूर्ण कॉलनी येऊन.
सोबत नगरसेवक येत असतील ना तुमचे?
नाही, ते आम्ही आमची सेल्फ सर्व्हिस आहे, आम्ही स्वतः जाऊन करतो आणि सगळं काय आम्हाला म्हणजे आम्हाला गरज पडत नाही अशी त्यांना हे करायची, कारण ते तिकून काय होतच नाही काम, म्हणून आम्ही स्वतः जाऊन करत असतो. आणि शासकीय ज्या योजना आहे समजा, जसं की घरकुल योजना आहे, घर घर जल योजना आहे, एकही योजनेसाठी कुठं आम्हाला आलेलं नाही की ही योजना आहे, तुम्ही घरकुलसाठी फॉर्म भरला आहे की नाही, किंवा मग पाणी पोहोचलंय तुमच्या घरी. फक्त नळाचे ते लावून ठेवलेत, टाकीचं नाही आणि रोड जे बनलेला होता हे मातीचा, त्याला खंदून त्याच्यामधून पाईपलाईन घातलेली आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल, नगरसेवकाने यांच्याकडे लक्षच न दिल्यामुळे नागरिक नाराज देखील झालेले पाहायला मिळतात. काय झालं मामा?
काय हेच समस्या सांगेल ते.
काय निवडणूक आली आता.
हो, आले हो.
हा?
हो ना.
मग विकास केलाय का तुमच्या काहीच नाही झालं?
काय विकास काहीच नाही झाला. काहीच नाही.
मग नगरसेवक येत असतील ना भेटी गाठी करायला?
कोणी कोण नाही आला.
आलं नाही?
नाही, कोणी येत नाही.
काय काय प्रश्न आहेत तुमच्या गल्लीत?
हे नाल्या, रोड प्रॉब्लेम.
हा, हा.
हे सफाईवाले येतात आणि ते नालीतलं माल काढतात, बाजूला फेकतात, लगेच सोच कोंबड्या आणखी फेकतात त्याच्यात, ते उचलत नाहीत पुन्हा.
बरं.
युवा जनरेशन पण आपल्या सोबत आहे, इकडे पाहू शकता. हे काय काय समस्या आहेत इकडे तुमच्या इकडे? काय काय समस्या आहेत? काय काय समस्या आहेत? काही समस्या नाहीत?
आहेत ना समस्या आमच्या, रस्ते नाहीत, नाल्या केल्या नाहीत रोडवरल्या. हो, बाकी सगळे आहेत हा. व्यवस्था आहे आमच्या गल्लीमध्ये.
हे काय कचरा रस्त्यावरच पडलेलं दिसायले.
कचरा आहे थोडा रस्त्यावर, चालू आहे, करायलेत रस्त्याचे थोडं.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. काय काय समस्या आहे तिकडे?
नाल्याचा थोडा प्रॉब्लेम आहे इकडे या साईडला. त्या साईडला परत नाल्या वगैरे रस्ते वगैरे झालेले इथं. फक्त या साईड एवढी साईड इकडची आणि याच्या थोडं पलीकडे साईड नाल्या वगैरे राहिलेल्या आहे इथं.
हे कचरा रस्त्यावर काऊन टाकायले लोक?
हे रस्ता आता हे आता लोक कचरा लोक टाकता इथं, पण तिथं पण ट्रॅक्टर वगैरे आलेले आहे, कचरा भरत नेलेला आहे आता गाडूने. आणि बस, बाकी तेवढं काही हे नाही.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, तिकडे महिला आहेत, त्यांच्या अनेक समस्या जाणवत आहेत. आणखी काय काय समस्या येतात, काय सांगसाल?
सर, आता ते म्हणतात की नगरपालिकेला मतदान हे करा आणि आम्ही जर घरकुलाची फाईल हे केली की म्हणतात तुमचं हे इकडं वसमत मध्ये मोडतच नाही. मग आता मतदान आमचं मोडतंय आणि आम्हाला घरकुल योजना काहून?
म्हणजे मतदान तुमचं शहरामध्ये आणि सुविधा म्हणलं की बाहेर म्हणतात.
हो. हा, मग तुम्ही याच्यामध्ये येतच नाही, हे तुमचं तिकडं नसरतपूर मध्ये आहे. मग आमचं हे मतदान घेतात आणि आम्हाला कसं काय इकडं काढून द्यायले हे? असं कसं? आम्हाला काहीतरी सुविधा द्यायला पाहिजे नाही ना, घरकुल योजना काही काही बरेचसे आहेत ना, तर ते काहीच नाही. आम्ही करायला गेलो तिथं ऑनलाईन वर म्हणतात इकडं होतच नाही तुमचं, तुमचा एरिया ती आहे. मग मतदान आम्ही कसं काय इकडं करायचं? हा, मतदान घेतात, मग येणं करायला पाहिजे ना सर. आमच्या घरकुलाची फाईल हे सगळं आम्हाला योजना भेटायला पाहिजे ना. हं?
नक्कीच आपण पाहिलं असेल एका प्रकारे त्यांनी नगरसेवकांना सवाल देखील केलेला पाहायला. तुम्ही आता डोक्यावर कचरा घेऊन येत होता, गाडी येत नाही का इकडे?
नहीं, नहीं आती. बहुत रास्ते का बहुत त्रास है हमारे को. कचरे का.
ऐसे फेंकना पड़ता लाके. हर घरकुल का भी हम भरे, मगर अभी कुछ नहीं आया हमारा.
नलों का,
नलों का, घरकुल का सब.
बच्चे स्कूलों को जाने वाले बहुत परेशानी.
परेशानी होती.
तुम्हारे कामों को कोई नहीं आता?
नहीं आते, कोई भी नहीं आते. खाली इलेक्शन के टाइम को आते, ऐसा खाली तो नहीं जाते.
हम सब लोग गए तो करेंगे बोलते बस.
हाँ, ये जी योजना है हमारी, दूसरा कुछ भी नहीं.
आमच्याकडे सिंगल पीसची लाईट दिली आम्हाला, डिपू सुद्धा देईनात. हे हे उडालं की आम्हाला आतापर्यंत सुद्धा आम्हाला 50 रुपये, 100 रुपये जमा करून हे आणून लाईट चालू करावं लागते आम्हाला. आम्हाला यांचं काम आहे, आम्हाला एक स्पेशल आमच्या गलीला एक डिपू द्यायला पाहिजे याला. तर ते डिपू नाही. आता ही इकडे हे गॅसची टाकीवर हे आणून थ्री पीसची लाईन उभं केलं एक, हे एक दीड महिना चलतंय, पुन्हा त्याचं दुखणं सुरूच की म्हणतात द्या 100 100. आता तुम्ही सांगा, आम्ही काम कष्ट करून खाणारे माणसं, रोज मजुरी.
100 100 रुपये मागतात?
100 100 रुपये द्यावा लागते. मग गल्लीतले माणसं आमचे स्वतः जमा करतात पैसे आणि स्वतः त्या लाईनमॅनला देऊन ही लाईट चालू करतात. मग तुम्ही सांगा, आमचा प्रॉब्लेम हे सॉल्व्ह करीत नाहीत म्हणल्यावर आम्ही किती वेळेस म्हणलं की डीपी द्या आम्हाला. हा, तर डीपी द्यायला पाहिजे ना आमच्या गलीला, स्पेशली एक डीपी पाहिजे आम्हाला.
नक्कीच आपण पाहिलं असेल, अनेक समस्या या प्रभागामध्ये, या कॉलनीमध्ये पाहायला भेटतात. आपल्यासोबत अनेक काही युथ जनरेशन आहे. काय सांगसाल, काय काय समस्या आहेत?
कशा सुटायला पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
समस्या तर भरपूर आहेत. कचरा तर तुम्हाला दिसतच आहे. तिकडे पण आहेत काही, तिकडे पण आहेत. आणि लाईटची तर आहे, त्या मॅडमनं तर सांगितले तुम्हाला की लाईटच्या आहे सुरुवात, हा विकासाची सुरुवात व्हायली.
खूप अडचणी होत्या आमच्या.
या गलीला म्हणजे म्हणून टाकलेलं आहे.
खूप अडचणी. पण आता जवळपास अडचणी बरेच झालेली आहे.
सुरुवात पहिले म्हणजे एवढं भयानक कंडिशन होतं की रोड म्हणजे काहीच नव्हतं. आता नेमके समजा गिट्टी मुरुम टाकलाय काही काही ठिकाणी, तर खूप अडचणी झालं. मेन रस्ता होता आमचा तिकडे कॅनल कुण जाणारा, ते रस्ता झालाय.
बरं, मतदान मागायला येत असतात ना आता?
हा, येतात ना, यायलेत ना.
काय म्हणाले?
मतदान मागायला भरपूर येतात. हा, मतदानाच्या टायमाला मतदान मागायला भरपूर येतात, मात्र इथं विकास काहीच करू शकत नाहीत कोणी.
नक्कीच आपण पाहितलं असेल, प्रभाग क्रमांक 12 मध्ये अनेक समस्या जाणवतात, नागरिक आक्रमक देखील झालेले पाहायला मिळतात. 5 वर्ष कुठेही ते डोकावून पाहत नाहीत आणि निवडणुकीच्या वेळेस मतदान मागायला येतात, अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला भेटते. तुमच्या प्रभागात काय समस्या आहेत, थेट आपण कमेंट करून सांगू शकता. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.